अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. काश्मीर हे काल सुद्धा आपलं होतं, आजही आपलंच आहे आणि उद्याही आपलंच राहील असा दावा आता केलेला आहे. एकवेळ देशामध्ये भाजप राहणार नाही पण काश्मीर आपलंच राहील असं Uddhav Thackeray म्हणाले आहेत. उद्धव ठाकरेंनी अर्थात काश्मीरच्या बाजूने आता प्रतिक्रिया दिलेली आहे. आपला वैचारिक विरोध असेल पण देशावर काही संकट आलं तर आम्ही कायम पंतप्रधान यांच्या सोबत असू असं ठाकरे आता म्हणालेले आहेत. दरम्यान आपल्यासोबत प्रतिनिधी वैदेही काणेकर जोडलेल्या गेलेल्या आहेत. वैदेही, मला सांगशील काय अधिक अपडेट आहे?
नक्कीच Uddhav Thackeray यांनी आज महत्वाची बैठक घेतली आहे आणि या बैठकीमध्ये Uddhav Thackeray यांनी आपल्या नेत्यांना आणि जिल्हाधिकारी आणि पदाधिकाऱ्यांना जे आहेत ते समजवण्याचं एक काम केलेलं आहे. आणि आपण बघतोय की या बैठकीमध्ये त्यांनी असंही सांगितलेलं आहे की काश्मीर हे आपले आणि आज ते काल आपलं होतं आणि आजही आपलं राहणार. एकवेळ देशामध्ये भाजप राहणार नाही पण काश्मीर हे आपलं राहणार, अशा शब्दांमध्ये खरं तर भाजपवर टीका देखील त्यांनी केलेली बघायला मिळते. त्याचप्रमाणे वैचारिक विरोध जो आहे तो आपला राहील, मात्र देशावर जर काही संकट आलं तर निश्चितच पंतप्रधान यांच्यासोबत आम्ही राहू असं एक मत देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं बघायला मिळत आहे. त्यामुळे देशाच्या विरोधात नाही पण सरकारच्या विरोधात आहे, सरकारच्या भूमिकेच्या विरोधात आपण आहोत अशा संदर्भातली भूमिका जी आहे.
नक्कीच वैदेही, धन्यवाद. आपण पाहू शकतोय की उद्धव निवडून गेल्यावर आता Uddhav Thackeray सरकार सोबत असल्याची प्रतिक्रिया दिलेली आहे.